मी जर जीन्स पॅन्ट घालून आले तर माय मागे येड्यावानी ना फिरायचे.
ते तुझ्या मागे येड्याने फिरण्यासाठी तुला असे कपडे घालायला लावतात.
ग तुझा जागा ग जागा ग वाऱ्यावर उडतो. आपल्या दोघांची बी आहे का? आपण जोडदार नाहीत का?
ए बाबा, पडशील नाही अंगावर. हा काय?
हा, चल आतमध्ये.
आवडतंय ना तुला तू?
लय भारी पेरू आहे इथले. जाते आणि परत घेऊन जावं लागल. काका, ऐका ना.
हा.
मला तुम्हाला काय विचारायचं होतं, विचारू का?
हा, विचारा ना.
मी ना असं ऐकून आहे, ह्या बंगल्याजवळ काम चालू आहे.
हा, चालू आहे. सुपरवायझर असेल तिथं आलेलं असेल, चालू झालं काम.
हा का? मला भेटेल का काम?
तो आता सुपरवायझर ज्याच्यात जागा असली तर घेते ना ते.
हा ना, तसं माझा डिप्लोमा होईल.
हां हां.
हा मग जाते.
नाही, त्यांना गरजच असेल कामाची.
हा ना, जाते मग मी हा.
हां हां, ठीक ठीक.
धन्यवाद हा. चाल, भेटलं तर बरंच होऊन जाईल इथं काम. हा वॉचमन दिसता इथं, तो तो उभे उभे डुकला येत. ओ ए बाबा, पडशील नाही अंगावर. रात्री झोप नाही झाली का?
कोण? मी ड्युटीवर दिसत नाही का?
मुलगी. मग का ड्युटीवर असलो का दिवसा झोपा काढायच राहता का?
का झोपलो मी?
मग आता कोण झोपलं होतं?
नाही, उभा होता असा.
हा का?
हा.
बरं थांबा मग एक मिनिट.
तिकडं नाही, इथं मी. काय काय काम आहे?
काम?
हा.
ते सुपरवायझर कुठे?
काय करायचंय इथं? आधी परवानगी माही सुपरवायझर विचारचं काम काय?
काम काय म्हणजे विचारलं मी.
काम काय आहे?
तू मला काटे दाखवू राहिले, तुम्हाला काय वाटतं का?
काठी माझी आहे ती, ड्युटीची काठी ती.
अहो, बाईची इज्जत करायला पाहिजे.
बाई थोडी, तू पोरगी दिसते मला, गळ्यात तर काय दिसा ना.
हा, पोरगीचे मी.
पोरगी आयला लग्न नाही आलं काय ना?
नाही नाही, आताच माझं शिक्षण पूर्ण झालंय.
आयला दे टाळी मग.
काल टाळी देऊ?
नाही.
ऐका ना दादा, मी काय म्हणते.
अय, दादा नको म्हणू ना, मग मी बी बिगर लागणार मग मला काळजा तुटत मग. दादा नको म्हणू, दादा नको म्हणू.
हा, मग आता इकडे इकडे चाललंय होता, गेट तर उघड, मग गेट मध्ये जाऊन बोलते.
इथंच बोल. बोल, काय काम?
हा का? काही काम भेटेल का मला इथं?
इथं तुला काम भेटेल ना.
हा. काय असलं?
तुला काम वॉचमॅन बाई म्हणून राहते का?
नको नको, माझं एवढं शिक्षण झालंय.
वॉचमॅन वॉचमॅनची बायको वॉचमॅन बाई.
ए, तो थोबड पाहिलं का मध्ये कशाला माझ्या सकाळी सकाळी मूड खराब करतो.
तू माझ्या कानाखाली आली म्हणजे तुला गेटच्या आतमध्ये एंट्री नाही.
सॉरी सॉरी, चुकलं माझं.
हा,
मारायला नव्हतं पाहिजे, पण तुम्ही तसं बोलता, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
मग तुला काम पाहिजे ना? तुला कामाचं बोलतोय, मी कामाचं बोलतोय.
हा, मग तुम्हाला मी काय विचारलं? तुम्हाला काय विचारलं? सुपरवायझर आहे का?
सुपरवायझर आहे का ते मी ठरवून ना, आहे का नाही.
थांबा, मी आवाज देतो बाबा.
ओय, इकडे ये. मी काय म्हणतोय, तू लग्न झालं, तुला कामाची गरज आहे का?
गरज तशी नाहीये मला, तुम्ही माझ्यापासून लांब व्हा बरं पहिले.
बरं इकडे तुला गेटच्या आतमध्ये घेतो, पण मी जे सांगत ते ऐकायचं.
हा काय?
आतमध्ये चल ना मग दाखव तुला.
का बरं आतमध्ये?
बरं इथंच बोल.
मला सुपरवायझरला भेटायचं.
इकडे बघ ना, वय किती चालू तू?
आता 20 लागले.
20?
हा.
फार 25, 25-30 वयाची दिसते, 20 लागलं मध्ये. खोटं बोलते काय? खरं बोल.
अरे भुसनाळ्या, मला 20 लागले आता.
काम पाहिजे ना? काम पाहिजे ना?
तू नीट बोलतो का? का बोलवू का ना बोलवू का?
खरं बोल. लगेच हाकून देईन गेटवर ना. काम पाहिजे का?
तू काय मला हाकलशी? तू तेवढी लायकी आहे का मला हाकलायची?
गर वॉचमॅन आहे, वॉचमॅन.
वॉचमॅन आहे तर वॉचमॅन सारखा राही ना, दुसरा झोपा करतो सांग त्या सुपरवायझरला.
तो पाहिलं का? काय प्रूफ काय तुझ्याकडे?
मी पाहिलंच, मी पाहिलं ना.
प्रूफ काय आहे? कामाला इथं मी आहे का तू आहे?
जरी मी इथं कामाला आहे ना, मी जेव्हा कामाला आला तेव्हा तुझ्याकडे बेत पाहिन. ओ सुपरवायझर, का बरं?
कोण नसते तिथं. माझ्या आवाज, मी जर आवाज दिला तरी येईन, कोणीच येणार नाही. त्याच्यामुळे तुला जर कामाची गरज असली ना तर माझ्या संग नीट बोल, समजलं का?
बरं ऐका ना, मी काय म्हणते, चला ना मध्ये घेऊन.
हा असं. हा आज घ्या, हात लाव ना,
का बरं?
थोडं करंट बसतो मला.
हा बरं, मी काय म्हणते,
आयला आयला लय तू मोमो हाती काढत. हा, ऐक ना, तुझं नाव काय सांग ना.
चला ना मला मध्ये घेऊन.
इथं बाबा पाहिलं आहे ना, ते काय म्हणते त्याला, काय घेते ते इंटरव्ह्यू. ते इंटरव्ह्यू मी इथं पहिला घेत असतो.
अरे भुसनाळ्या, तुला सोयची इंग्लिश आहे ना, फार हिंदीचे इंग्लिशला आणि इंग्लिशच्या कुत्र्याला जोडतो का पाय?
इंटरव्ह्यू इथं पहिला गेटवर वॉचमॅन कडे होतो, मग गेटच्या आतमध्ये एंट्री भेटती. नाहीतर एका बांबूच उलटला करतो मी, पण पोरगी म्हणून मला हाणता येईना, समजलं का?
हा तू हाणून तर पाय, ते तंगडच लग्न करून टाकीन मी.
हा, चल बोल, काम पाहिजे का? नाव सांग.
हा तसं काम मला पाहिजे, पण मी काय म्हणते, मग तुम्हाला हात कशा लावतोय?
गेट खोलायला कोण आहे? मी इथे. तुला गेटच्या आतमध्ये घेतो, पण माझं ऐकायचं. जमन का? जमतंय का?
जमूनच यावं लागलं, दुसरं काय. हा काय
हा चल आतमध्ये चल. मी म्हणत तसं,
या बाय, पण माझ्यापासून 2 फूट लांब राहायचा.
हा मी सांगत तसं ऐकायचं. पळात.
दुसरा पर्याय आहे का माझ्याकडं?
हा चल, गेट लावू दे, थांब.
अयो एवढी मोठी जागा आहे,
पण हा जागा नाही त्याला बांगला म्हणते. इकडे ये, चल चल माझ्या मागे ये.
रुबाब करतोय माझ्यावर. अयो इथं भोपळे पण आहे हो.
तूच भोपळ्यासारखं, त्या भोपळ्याचं काय करायचंय?
मी कुठे भोपळ्यासारखी आहे?
हा दर हे फुल घे, चल घे म्हणतोय ना.
त्याची काही जबरदस्ती आहे का?
काम पाहिजे ना? हा डोक्यात लाव, केसात लाव.
तुम्ही मला बांबू दाखवून असं चालले मी.
बांबू तुला ऐक ना, तुला नाही बांबू दाखवत मी, ती माझी पद्धत आहे ती वाचण्याची माहिती आहे. ध्यानात येतं अधून मधून माणसं दिसले ना मग ते बांबूच. हा लाव, डोक्यात लाव.
त्याच्यावर आहे ना लय किडकं बसलेले, मी माझ्या चॉईसने घेतलं.
कोणाला विचारून तोडती?
मला कोणाला विचारायची काय गरज आहे तेव्हा तुम्ही असले हाय की नाही?
हा हा ऐक ना, खरं खरं सांग ना, तो वय किती?
अरे काय भानगडी?
हा काय नाही, आज कामावर नवीन आले तर इंटरव्ह्यू चालू आहे.
इंटरव्ह्यू चालू आहे का?
हा इंटरव्ह्यू घेतो ना.
मला वाटलं का लग्न बिग्न केलं काय का तू?
कोणाची
ऐ नाही अजून लग्न नाही केलं, चालू आहे प्रोसिजर
नाही.
कोणाची?
माझी.
कुठले आहेत बाई?
आज ते काय म्हणतो मी कळतं का? बांबू दिसला ना?
हा,
काय
इंटरव्ह्यू चालू आहे, इंटरव्ह्यू
तुम्ही इकडे येऊन बोला. हा.
इंटरव्ह्यू चालू आहे
इंटरव्ह्यू चालू आहे. हा, इकडे बघ, शांत बसून राह, इंटरव्ह्यू चालू आहे.
आपल्या दोघांची बी आहे का? आपण जोडीदार नाहीत का? अरे
एक फुल तोडलं, दुसरं काय तोडती?
अहो, मला आवडलं म्हणून बघते.
आवडलं तुला? मी नाही आवडलो का? इकडे बघ, इंटरव्ह्यू चालू आहे. सांग, तो नाव काय?
एक मिनिट, मी तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायला नाही आले, मला सुपरवायझर भेटायचं. तुम्ही त्यांना बोलवता का मी जाऊ निघून? तसं काही कामाची काही कमी नाही.
तुला गेटच्या आतमध्ये कोणी घेतलंय?
मला नाही राहायचं इथे.
अय, थांब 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 हा मग थांब, मग जाऊ नको नाही
अंगाला हात नाही लावायचा माझ्या.
अरे
गेटच्या बाहेर जाऊन. इकडे बघ, आत घ्यायला परवानगी मला आहे आणि बाहेर सोडायला परवानगी मला आहे.
हा.
समजलं ना? हे काय आहे माहिती ना मग? ते फक्त दाखा स्टाईल आहे माहिती, वाचमी नाही ना मी.
अरे मला भारी ते.
चल, नाव सांग. थांब ना, किती शांत बस.
अय भुसनाळ्या, तो थोबड पाहिलं का डुकरा आणि तोंडाचा? तुम्हाला माल म्हणतो काय? वा, लाज वाटते का
अय म्हणणार रे, माझ्या बायकोला माल म्हणतो का?
हो.
तुझ्या बायकोला?
अरे वा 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 वा.
असं मला आठवतं कधी कधी.
वहिनी, ये रेशमी जुल्फे, ये सबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी.
हा?
मला बघून कोण नाही जगत हो.
नाही.
मला बघून फक्त माझे घरचे जागा त्या.
काय म्हणली? हा, इकडे अलीकड इंटरव्ह्यू चालू आहे, इकडे
घरचे.
तुम्ही एवढे सर बोकंडी यायला लागले तर काय आता काय तुमच्या जवळ येऊ काय?
सरक पलीकड सरक,
हा, इकडं.
तुम्हाला काही
अरे
परत जर जवळ आत बघ मग.
कॉमन सेन्स आहे का नाही? एखादी मुलगी जवळ असले काय काय अंगलट यायचं का मग?
चल, कॉमर्स फी बसत असला आम्हाला नाही कळत. इकडे अलीकड इंटरव्ह्यू चालू आहे.
गांडळ कुठले मूर्ख.
हा, काय म्हणली? कोणाला म्हणली? याला म्हणली ना?
तुझ्या नानाची टांग.
याला म्हणली ना? बरं ऐक ना,
तू सुपरवायझर बोलवतो का जाऊ आता?
बोलितो ना, थांब ना, जरा दम काढ ना.
का मी जाऊ ओरडत ओरडत?
इंटरव्ह्यू अजून अर्ध बाकी.
तू माझा इंटरव्ह्यू घेणार, तू कोण?
गेटच्या आतमध्ये सोडायला मी आणि बाहेर सोडायला मीच आहे, माहिती ना मग?
हे बाय, तू तुझी पायरी सोडू नको. तू वॉचमन आहे, वॉचमनगिरी कर.
हे काय माहिती ना?
थांब, त्या सुपरवायझर आवाज येते.
ओय
हात सोड माझा.
अरे धर तिला.
बोल. हा
हा.
थांब ना, लगेच पुढे धरतो. हा, तू वॉचमॅन झाली.
काय?
हा, तिला मी आताच म्हणलं होतं गेटमध्ये आता वॉचमॅन बाई होती का, वॉचमॅन होती का?
हा, असं ना. हा,
तुमची इकडं का तुम्ही असे नमुने कोणी भरले काय माहिती.
म्हणजे तिची इच्छा. पगार चालू आहे, ड्युटी चालू आहे, समजलं का?
मग
तू बोलवता का सुपरवायझरला?
असा तसा दिसलो काय मी तुला?
तू मला असं समजू नको.
हा?
डिप्लोमा झाला माझा, डिप्लोमा. तू मागे हो आधी.
काय झालं इथं? काय म्हणती?
काय म्हणते काय नो डिक्लेअर
डिक्लेअर झालं. काय डिक्लेअर झालं तू? काय डिक्लेअर झालं सांग मला.
मला इथं कामच नाही करायचं,
लग्नाचं.
का बांबू थांबच नाही
जाते नाही इथं हाड.
ए,
ना रे, कुठे चालली?
अरे
चालले तुझ्या सुपरवायझर कडं.
अरे इकडची थांब थांब थांब, धर तिला.
अरे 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 होय, अरे पहिले इकडे एंट्री असते आमच्याकड.
हे बघ.
हा
तुला मी आल्यापासून काय सांगतोय, पहिला इंटरव्ह्यू माझ्याकडे असतो गेटवर.
अरे नीट इंटरव्ह्यू म्हण, मग माझा इंटरव्ह्यू घे.
ते काय असतं ते सांग, तू नाव काय सांग बरं इकडे तू नाव सांग.
हा, होय.
मी ते सांगणार गरजे.
अय ह्या बघ, फुट बांबू पाहिला ना?
तुम्हाला बांबू दाखवतोय का?
ड्युटी माई गेटवर, आत सोडायची आणि बाहेर काढायची.
मी बाहेर जाते मग.
ह्या बघ, बाहेर बी गेली तर मला विचारून जावं लागल.
तू मला बांबू का दाखवतोय पण?
मग मला नाव सांग, तुला काम पाहिजे ना?
मला नाही करायचं.
अय बाहेर सोडणार नाही गेटच्या.
तुझी काय जबरदस्ती आहे का माझ्यावर?
मग तुझा होणारा थोडक्यात नवरा समज मला.
तुझी काय जबरदस्ती आहे? काय काय म्हणलं, काय म्हणलं?
असं मला आठवता कधी मध्ये होतं मला ते असं होतं.
अरे तुला दिवसा स्वप्न नाही पडते ना?
पडत गेटवर.
मग
ऐक, मी मग झोपलेलो आहे ना, कोणाला सांगू नको बरं का गेटवर चुकल्यानंतर ते.
मग आता तू इकडे इज्जतीत माझं काम कर आणि निघ.
हा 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 ऐक, मग मी तो काम करतो, तू मग काम कर.
चल सुपरवायझर बोलव. तू आज सुपरवायझर बोलव.
बरं हा ऐक, हा मी काय म्हणतो तुला आता सुपरवायझरला बोलून घेतो आणि काय असेल ते पुढचं फोन लावतो त्याला, मी बोलून घेतो.
नासक्या मग या धुळका झोपला होता का?
ओय नाच क्या म्हणते त्या बाग बांबू पाहिला ना फोटो.
तू मला बांबू दाखवतो काय?
हा नाही नाही आता नाही दाखवलं.
इज्जतीत राहायचं तुझ्या काय?
थांब, मी फोन लावलाय. इकडे इकडे.
अरे फोन आला मग एवढ्या लांब जावं लागतं का?
हा थांब, फोन लावला, काय बोलू नको मधी. अशा बिल्डिंग आहे ना, अशा बिल्डिंग मालका 45 बिल्डिंगचं काम चालू आहे, 45.
तू कोणा विचारून मग
तुला काम पाहिजे ना?
ते बघ.
थांब, फोन लागला गप्प. हॅलो, हा सुपरवायझर साहेब, हा गेटवर या, एक कामगारी लेडीज आली, तिला काम पाहिजे, तिचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे आपल्याला इथं. हा लवकर या. बर बर.
का रे तुझं सुपरवायझर कसा आहे?
हा तुला काय करायचं त्याचं?
अरे म्हणजे नरम आहे का कडक आहे, तुझा स्वभावाने कसा आहे ते सांग.
तुला करायचं काय मला ते सांग.
अरे मग काम करायचंय ना मला तिथं त्याच्याबरोबर.
काम कोणासोबत करायचं तुला? मी काय सांगितलं आल्या आल्या तुला काम कोणतं भेटणार आहे?
हे बघ, हे बघ, ते माझं मी बघून घेईन.
वॉचमॅन बाई. नाईटला मी, डेला तू.
नाही मला करायचंच नाही, जाते मग.
अय थांब एवढा, मग तू जाऊ नको ना, मग तू ये ना, तू थांब ना, ते येऊ राहिलं ना सुपरवायझर.
तू माझ्या अंगाला हात लावू नको मला विचारल्याशिवाय. मग तू कशाला एवढं पुढचं बघतो? ते माझं मी बघून मला काय काय काम करायचं. तू तुझं तुझं बघ.
बरं चल, नाव सांग तुझं.
नाव नाही मला.
नाव नाही तुला? मग तू जलमली कशी
इथं एवढा आवाज कसला येतोय
इथं का? दिवसभर ठोकाठोकी चालू असती, काम चालू आहे ना, फळ्या ठोकायचं, खेळेन फळ्या.
का बरं? हा
हा असा विषय.
म्हणूनच एवढा आवाज येतो ना काय?
हा दिवसभर ते त्यांना तेवढंच उद्या घे. पगार कशाचा आहे त्यांना? त्याचाच आहे ना.
तुला तुम्हाला कशाचा आहे झोपायचा?
झोपतो का मी असं हो भरतोय दिवसभर, समजलं का?
हा हा, मी ना असं असं करून उठवलंय.
हाय, परत एकदा हात लाव ना, लय भारी वाटत आहे. आ होय, ऐक ना, होशील का माझी?
काय थोबड पुढं तुझा इकडचा गाल इकडं करून सोडीन मग. होशील काय माझी?
नाही होणार होय? ते साहेब यायच्यात बोल ना, गुलगुल गप्पा मार ना.
तू कुठं मी कुठं?
ए, काय झालं रे? कधीच झालंय कालवा लावलाय?
साहेब हिला ठेवून घ्या.
अरे गायबाने कामाला ठेवायची नसती कामाला.
तू इथं काय करतो?
कामालाच ठेवून घ्या असंच म्हणत होतो ना मी.
मग तसं कसं बोलतो अर्ध्यात?
हा मग ते बघा, इंटरव्ह्यू घ्या तिचा, मी घेतलाय अर्धा.
तुला कोणी काय सांगितलं होतं?
तुला कोणी सांगितलं?
गेटच्या आतमध्ये तसं कस का सोडीन मी?
तू गेट सोडून इकडे काय करतो?
तिला घेऊन आलो आतमध्ये मी.
आला ना, जा आता तरी.
हा हा जाऊ
अहो ऐकून तर घ्या, तो काय गेटवर इथं काय उभा नव्हता, झोपलेला होता या बांबूवरती.
मग
होय.
काय
नाही. तुम्हाला माहिती ना आजपर्यंत का झोपल्याला दिसलो का?
मी खोटं बोलणार आहे का? मी त्याला उठवलंय झोपेतून.
उठवलं असं उभं झोपत का माणूस?
पाहिलं तर नाही बरं का?
हा
बर, तुझं तुझं काम काय गेटवरती फक्त?
हा तुला काम पाहिजे का?
अय, अय.
हा.
काय म्हणतो?
तुमच्याकडे असले लोक ठेवतात का? मला नाही करायचं काम, जाते मग मी.
इकडे थांब थांब थांब.
तू माझ्या बाजू नसली तर लगेच निघ.
तुला काम पाहिजे ना? तुला देऊ काम? तू तुझं काम कर.
हा, ठेवून घ्या तिला.
तुझा तुझा
कामाला कामाला जाऊ का?
मूर्ख नाही तर.
हा जा.
कसे कसे लोक भरले तुम्ही?
आता काय जे ते बरं आहे.
जरा असा येतो थोडं.
हा.
हा का?
कसं आता समजून घ्यावं लागते, कमी शिक्षण वाले येतं.
हा,
त्याला वॉर्निंग तशी दिली, गेटमधून लवकर कोणाला येऊन नाही द्यायचं म्हणून.
मग तो डायरेक्ट मला बायकोच करायला निघाला होता ना.
थोडा असं आहे ना म्हणलं ना.
तो मला बी तसंच बोलतो.
हो का?
हा, काय
ते
अरे देवा.
करणार?
कसं आहे, आता तुम्हाला सवय नाही, पण हळूहळू सवय लागून जाईल.
हा,
ते मी असं विचारायला आले होते, मला काही काम भेटेल का?
काम आहे ना,
हो, भेटेल ना.
हो ना.
भेटल.
तसं तर माझा ना डिप्लोमा झालेला आहे, सिव्हिल इंजिनियर झालेलं आहे माझं.
अरे वा, चांगले चांगले, भेटल.
हो.
कुठे झाला डिप्लोमा?
माझा नगरला.
नगरला झाला.
हम्म. तसं मी आता काय आणलेलं नाहीये, पण सहज आले होते विचारायला, म्हटलं भेटलं तर भेटलं.
चालतंय. तुमचं नाव वगैरे सांगा ना पूर्ण.
हातावरच घेणार का?
मोबाईलवर घे.
बरं, मोबाईल जाऊन दे मला हातात.
सगळे
तुम्हाला बी शिकवावं लागत.
सगळे असेच आहे ना इकडे?
कसे?
ते तसे.
हा, सांगा सांगा.
हो.
अर्चना बाबूराव कारली.
हम्म, हम्म. कारले.
हा.
हो, मजा कम करता मॅडम.
मजाक
आडनाव असतं ते.
असं आहे का?
मजाक नाही करत आहे. नाव जरी कारले असलं ना आमचं, पण आम्ही लय गोड आहे.
हा का?
हम्म.
कडू नाहीत ना फक्त?
तुम्हाला काय खायचंय का?
गोड आहेत आम्ही.
तसं नाही, कारले म्हणून म्हणलंय.
हा, मग घ्या ना.
हा, वय किती तुमचं?
20.
ओके. Mobile number?
कशाला?
मोबाईलच नाही माझ्याकडं.
कॉल करून बोलायसाठी. अहो मॅडम, तुम्ही पण काही विचार करता.
काय गरज आहे मला सांग, मी करते ना फोन.
बरं ठीक आहे.
हा.
पण खरं तर मी मोबाईलच वापरत नाही ना कॉल करायला.
पण आता मोबाईल लागेल ना.
हा, विषय संपला.
मग तुम्ही घेऊन द्या, मी वापरेल मग.
चालतंय.
आपल्या सरांना सांगू यांना मोबाईल घ्यायला.
हा चालेल. सर पण आहे का?
सरांना कशाला, मी देतो ना घेऊन.
हो. हा का?
हा.
तुम्ही काय आता लव्ह मॅरेज करायला बसले काय?
नाही नाही, ऐका मॅडम, तुम्ही काही पण डोक्यात आणता.
मग काय?
का हो मॅडम?
तुम्ही असे उभे राहणार, असे तिकडेच बघता नुसते.
मॅडम, हो मॅडम, इथं सगळ्यांचा प्रॉब्लेमच आहे का?
जरा असं राहतो.
पोरगी पाहिलं कोणाला काही सुचत.
असंच आहे, काय करणार?
काय म्हणलात मॅडम?
नाही नाही.
काय ना तुमची तारीफ.
असं का?
हा.
जरा मॅडम चाबऱ्याच दिसतं का?
नाही, त्यांना मी म्हटलं तुमचा सेंटचा वास लय भारी येतोय.
हा का?
हा, कोणता ब्रँड वापरते?
आता लय मोठे आहेत.
वास आला तुला?
तुमचं डोकं हँग होईल.
घामाचा घामाचाच वास येतोय म्हणून म्हटले.
काय सर?
बरं चला.
लगेच आजपासूनच का?
नाही नाही.
नाही, तुम्हाला दाखवते ना काय काय असतं ते.
हा, मग मी उद्यापासून येऊ का आम्हाला?
तुम्ही आता बघून घ्या.
आणि असं नाही यायचं परत, आणि व्यवस्थित काम करायचं, नाही तिथं आहे ना मालक लय चिडतात.
हो का?
हो. आणि हे काय घालून आले असं?
वन पीस.
याला वन पीस म्हणायचं?
हो.
ग तुझा जागा ग जागा ग वाऱ्यावर उडतो, तुझा जागा ग जागा ग वाऱ्यावर उडतो.
जागा ये जागा जागा या हवा हवा मुझको मिला दे, मैं उसको मिलूंगा, एक बार मिला दे यार मिला दे तुमदार मिला दे.
काय पडलं?
मॅडम,
अख्ख्या अख्ख्या गाण्याची चटणी करून टाकली.
चटणी.
बरं, गाणे म्हणाली आणलंय का तुम्हाला?
मग
मॅडम, हा काय प्रकार आहे?
नाही, मी चाललो होतो तिकडं, सामान राहिलं होतं पिशीत मापल्यावाल्या काही.
इथं आहे ना, तुला काम करायचं असेल तर असे एकशे एक नमुने भेटणार.
हा ना, अनुभव आला मला तो येता येताच.
हा. हा, आता हे मी करते सण, तुला पण करावं लागेल.
मॅडम, आपल्याकडे नवीन आहेत का या?
कशी मिक्स भाजी कशी असते तशी इथं.
हा,
हा, नवीन आहे, नवीन.
सुपरवायझर मॅडम नवीन आहेत आपल्याकडे.
बरं ऐका, परत असं नाही यायचं.
मग काय घालायचं?
जीन्स पॅन्ट आणि टॉप घालायचा.
जीन्स पॅन्ट घालू?
हो.
कोणी सांगितलं?
मी सांगतोय ना.
काय संबंध?
काय संबंध? इथं मॅनेजर मी आहे ना.
मग तुम्ही जागा घालून यायचं.
तुम्ही एक मिनिट तिकडे या.
असं कुठं असतं का?
मॅडम,
हो, तुम्हाला जेवढी सुपरवायझर डिग्री तेवढी त्यांना बी डिग्री ना.
डिग्रीचं नसतं इथं, एक्सपिरियन्स महत्वाचा असतो.
2 मिनिटं थांबा ना, मला यांच्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचंय. मॅडम, इकडे या ना.
बोला बोला बोला.
मी जर जीन्स पॅन्ट घालून आले तर मागे येड्यावानी ना फिरायचे.
ते तुझ्या मागे येड्याने फिरण्यासाठी तुला असे कपडे घालायला लावताय. तू थांब, टेन्शन.
मॅडम, तुम्ही काहीतरी करा मग.
इंटरव्ह्यू झाला का?
काय?
साहेबाचा मला फोन आलता, कोण काय काम करतोय, कोण काय करतोय.
आले.
मोबाईल आहे तुला?
हा, हे काय येडा बिडा दिसलो का?
मोबाईल आहे?
पण
कधी घेतला?
मग त्यांना फोन आलता.
आम्हाला सोडून तुला कसा येईल फोन?
इकडं बघा, साहेब येऊ राहिले, तुम्ही तुमच्या कामावर जा.
मला काम दाखवा ना आधी.
बरं चला, काम दाखायचे.
तिला मी काम नाही, ते मला सांगितलंय साहेबांनी. तुम्ही दोघं निघा कामावर.
अय, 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 काय संबंध? दारावर जा, तिकडे उभा राहा गेटवर.
दारावर नाही, इकडं बघ,
आम्ही बघू.
आमचं आम्ही बघू. हो चला मॅडम, चला.
उद्यापासून काम इथं ओके झालं का इंटरव्ह्यू? उद्यापासून साडी घालून ये.
साडी?
तुला मग सांगितलं ना मी काय वॉचमॅन बाई होणार आहे तुम्हाला, समजलं ना? हा
अरे मी काय सांगतोय, रात्रीचा बेत करीन पण तिला नको ना त्रास देऊ बाबा.
आईला करणार ना 100%. आईला मग जमतंय, मग काय असं करत काय?
आणि तुझ्यासाठी एक पोरगी बघितली मी, हिच्यापेक्षा भारी, हिच्यापेक्षा भारी.
अरे साहेब, सर
ती तुला आई तर पगार गेली सरकारची हे नोकरी तिला.
ही गरज नाही मला.
हा
आईला लय भारी. तुम्हाला काय करायचं ते करा, मी तिकडे बघणारच नाही परत. मी आपल्या गेटवर थांबतो.
हा, जा मग, जा जा
आणि याला बी उलच काही काम असलं मै ड्युटी याला देऊ टाकतो वॉचमॅनची. हे असंच हिंडत भाने म्हणे गावात. चल.
जा जा.
अरे अरे अरे, माईला पण तुला दम देतो त्यांना. हा, सुपरवायझर ती मॅडम बी त्यो बाबा सुपरवायझर बी.
अरे वा, गेट आत
हा, आई डॉलर बाहेर होत रावा.
कस काय वजन आहे आपलं. ऐक, मला ते दुसरं काम दिलं का तुला इथं वॉचमॅनचं काम देतो मी.
हा, अरे वा, भारी होईल मग.
माझ्या जागेवर तुला इथं कामाला.
हा, पास लो दमत घेतो रे तू. हा हा, हिला देते बी ते.
दामात म्हणजे नाद नाही करायचं. या गोष्टी एखादं गाणं म्हण ना आपल्या दोस्तीला, शोलेची दोस्ती आपली.
संतोष भाऊ, आवरा पटापटा, साहेब येते बरं का आता.
हा. अहो, मॅडम चालूच आहे काम. हे काय वळबे सोडितो.
तू तिकडचं बी खिडकी मोकळीच दिसते अजून तर.
ती बसवायची ना, ते काय आणून ठेवलेली आहे. आणि
तुम्ही तर इथंच हात वर करून उभे कवाचे.
नाही ना, साहेबांना काम क्लिअर लागत आहे, त्याच्यामुळे क्लिअर करायला तर टाइम लागतो.
बरं ऐका, मी हे सांगायला आलते तुम्हाला, एक मुलगी आली आपल्या इथं नवीन कामाला, तिला सुपरवायझर म्हणून ठेवून घेतलंय.
हा. हा मॅडम, कस काय मुलगी दिसायला?
तुम्हाला काय करायचं? झालंय ना तुमचं लग्न?
हो नाही, हा लग्न झालेलं आहे, पण विचारलं हो.
इथला एक एक माणूस आहे ना नुसता पोरीच्या माग आहे बाई, काय करावा हे ना.
हे असे वळंबे चेक करून क्लिअर करावं लागत आहे का?
त्याच्यामुळे टाइम लागतो.
हा ना?
हो.
हा, तेच पाहायला आलते मी, नेमकं काय करू राहिले तुम्ही.
आणि साहेब आहे ना, संध्याकाळी चेकिंगला येत असते.
बरं संतोष भाऊ, चला बरं बाहेर, तुम्हाला अजून एक काम दाखवते मी.
हा. बरं बरं, चालेल.
तुम्ही कावाचे इथं ते मापच घेऊन राहिले, हात वर करू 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 सगळे कामं पडले, मला घ्यायची टाइम झालाय.
हे झालंय क्लिअर.
मग का मी तर तुमचं नाव सांगणार आहे, मी चांगलं लक्ष देऊ राहिले.
नाही, आमचं चालूच आहे ना काम, आम्ही पुढे बसतो.
गपच बसली हो, काही बोला ना बी. अर्चना,
हा बोला ना.
नाश्ता झाला का?
जसं याच्या वाचूनच राहिलं तर हो झाला ना सर.
झाला का? कधी आर तुर कधी आहो जावं, नेमकं काय असं?
चांगला नाही वाटत मला ते.
हा का? पण मला चांगलं वाटतं ना
काय?
आहो जावं बोललेलं.
नको मग अरे कारेच बरे.
हा का?
हा.
तू म्हणशील तसं.
ते कसं आहे ना, मला आवडत नाही कुणाला चांगलं वाटलेलं.
हा का? आणि एवढा कमू भाव खातीस?
तुम्ही असं रोज रोज माझ्याकडे बघितल्यावर कसं वाटतं ते?
काळा आहे का गोरा चेहरा तरी दाखव आज.
आता 15 दिवसापासून बघताय ना मला.
पहिला पहिला वेगळा, आज पाण्यात वेगळा.
काय मी काय दुधाने आंघोळ करून नाही आले.
दुधाने आंघोळ करते तू सकाळी?
याला बोलावं एक आणि करते एक.
ए अर्चना,
बोला ना सर.
प्रेमाने बोलत जा.
प्रेम?
हो.
ते काय असतंय सर?
तुला शिकवलं नाही का शाळेत?
आता शाळेत मी शिक्षण करायला गेले, ते प्रेम शिकायला नव्हते गेले.
प्रेम म्हणजे कुणावर, मैत्रिणीवर करणं, मित्रावर करणं, असं प्रेम बोललो मी. तू तर वेगळंच घेते डोक्यामध्ये.
हा आता माणसं बघून तसं विचारावंच लागतंय.
ए अर्चना, चल की.
कुठं?
आती का खंडाला?
घ्या करू मी आखी खंडाला. आणि तुला काय वाटतं, मला तुलाच डोळा मारते तर मला डोळा मारता येत नाही का? हा काही पण नाटक नको करत जाऊ रे. अरे तुला काय पटतं का?
काय झालं पटायला?
आपण सगळ्यांना खाली सोडून तिसऱ्या मजल्यावर येऊन उभं राहिलो.
मग हवा घ्यायला तिसऱ्या मजल्यावर काय भारी वाटतंय.
हा. अरे नालायका, साहेबांपर्यंत आपली गोष्ट गेली तर आपलं तसं काही नाही पण आहे. तूच माझ्या मागे लागलाय.
तू सांगितलं असेल साहेबाला.
हा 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 मला लय हौस आली ना त्यांना सांगायला.
तुला मी कुठं पडतोय, त्यामुळे तू सांगितलं असेल साहेबाला.
मला कोणीच पटत नाही.
लय धुतल्या तांदळाची लागून गेली.
ते बघ ऐकायला येतं मला.
काय म्हटलं मग?
मी साहेब आले, चुप बस साहेब.
ह्यात आपण उद्याच काम उरकून घेऊया.
उद्या काम उरकून घेऊ. हे काम झालंय, प्लास्टर झालंय, स्पंज प्लास्टर झालंय. हा, तिकडे ते कॉलम भरायचे पडलेत. हा, तिकडे ग्रिल बसवायचं काम चालू आहे. वळंब्यात गुन्ह्यात काही आहे की नाही? मला तर असं वाटायला लागलंय इथं तुम्ही कोणीच वळब्यातही नाही तर गुन्ह्यातही नाही, अशी परिस्थिती झाली.
मी ते सांगते त्यांना, ते ऐकतच नाही माझं.
हा, आणि काय रे, गेले 15 दिवस झाले मी बघतोय ही जेव्हापासून कामावर घेतली हा तेव्हापासून तुझं कामावर लक्षच नाही.
नाही, त्यांना मी काम समजून सांगत होतो मॅडमला.
तिला येत आहे, ती सिव्हिल इंजिनियर डिप्लोमा झालेली, तिने आधी 4 साईट हँडल केलेल्या आहेत. मी तिचा तिकडेच इंटरव्ह्यू घेतला होता आणि मग इथं पाठवलं होतं. पण तिने मला वॉचमन सहित सगळं काही सगळं सांगितलंय मला, इथं कोण कसं आहे माहिती आहे का?
आणि सगळ्यात पहिले ना यांच्यापासून मला वाचवा म्हणजे झालं, कारण हे माझ्या प्रेमात एवढे पागल झाले, त्यांना कामच सुचत नाही आणि काही नाही.
हां, नाही मी वेगळं ठरवलंय आता.
काय
मी असं ठरवलंय, तो प्रेमात पागल झाला हे तूच सांगितलंय, ही मला माहिती मिळाली आणि मला असं वाटतं मी तुझ्या वडिलांशी चर्चा केली, पुरीचं लग्न करायचंय का, आणि हा पण BE civil आहे, तू डिप्लोमा आहे, म्हणजे इथं BE करून घे, पुढं डिग्री करून घे.
हा हा ओके.
आणि तुमचं तिच्या वडिलांना आई वडिलांना विचारलंय, तुमचं वाजवून टाकायचं ठरवलंय, आलं का लक्षात? एवढ्या 8 दिवसात म्हणजे माझं काम तरी व्यवस्थित चालेल.
साहेब असावं तर तुमच्यासारखे
हा हा हा, खुश मग आणि लवकरच दोनाचे चार हाथ होतील.
देव माणूस आहे तुम्ही, देव माणूस.
हा अजून डोक्यावर अक्षर पण ना दोनाचे चार हात.
मग
बर बरं मी येते, तुमचं दोघांना चालता डिस्कस.
होतील होतील. नाही माझं काय, मी लग्न करू काय त्याच्याबरोबर? तुलाच करायचंय ना, सगळं चांगलं झालं मग.
साहेब असावं तर असे असावं.
आणि मग तुझं जर पटत नव्हतं त्याच्याशी, त्याच्याबरोबर का गप्पा मारत उभं राहिलीस? साईडवर थांबायचं ना तिकडं, वरच्या तिसऱ्या मजल्यावरून गप्पा मारते का ग?
ती मला म्हणत होती लग्न.
त्याला मी सांगत होते चल खाली तो.
अजिबात नाही, मग सगळं माझ्या लक्षात आलेलं आहे. आलं का लक्षात? आवडतोय ना तुला तू? खरं सांग, खरं सांग.
आता नाही आवडलं तरी होच म्हणावं लागेल.
नाही मग नाही, मग नाही खरं. तुला आवडत असेल तर मी करून देईन, बळजबरी नाही.
खोटं बोलते ते तुम्हाला.
थांब रे, तर करून दे ना मी. हा, एकतर्फी नाही. तू तिच्यावर प्रेम करतोय, पण ती काय इथं थांबली होती, दररोज थांबत असते. हा, आवडतो तुला? खरं बोल, असेल तर यस, नाही तर मी चाललो, लग्न होणार नाही तुमचं.
नाही नाही नाही, आवडतंय आवडतंय.
आवडतंय ना?
हा
दाल में कुछ काला है.
चलो.
दाल. तुम्ही चला सर, मी आले याच्याशी दोन गप्पा मारून. तुला काही कळतं का नाही रे?
काय झालं?
त्यांच्या समोर हा म्हणताय,
आणि मग तू आतापर्यंत कम नाही सांगितलं मला.
मग असं काय पब्लिक शो करू का मी?
तेवढं खरं तर मला नाही समजत, तुझ्यात येडा झालोय पुरा. बस चल जाऊ दे, पुन्हा जायची नोकरी दोघायची पण. चल गेल ना तुझ्यासाठी काही पण.
लग्न तू करून घेशील ना? हा चाल मग.